आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते कृषी उत्पन्न बाजार समिती व्यापारी गाडे बांधकामाचे भूमिपूजन. शहादा तळोदा विधानसभा क्षेत्राचे आमदार राजेश पाडवी यांच्या उपस्थितीत शनिवारी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी गाड्यांच्या बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी या प्रकल्पामुळे व्यापाऱ्यांना उत्तम सुविधा मिळतील आणि शेतकऱ्यांना त्यांचा चांगला लाभ मिळेल असा विश्वास व्यक्त केला. आमदार जयकुमार रावल यांना मंत्रिपद, नंदुरबार जिल्हा मंत्रिपदापासून वंचित. आमदार जयकुमार रावल यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याने धुळे जिल्ह्याला मंत्रिपद मिळाले आहे. मात्र नंदुरबार जिल्हा मंत्रिपदापासून वंचित राहिला आहे. त्यामुळे एका जिल्ह्यात नाराजी तर एका जिल्ह्यात आनंद व्यक्त होत आहे. तळोदा तालुक्यातील लोभाणी येथे प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धाचे यशस्वी समारोप. तळोदा प्रकल्पांतर्गत लोभाणी येथे झालेल्या तीन दिवसीय क्रीडा स्पर्धेत एक हजार छप्पन विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. धडगाव तालुक्याने एकशे ऐंशी पदकासह जेतेपद पटकावले. तळोदा व अक्कलकुवा एकशे छत्तीस पदकांसह संयुक्त द्वितीय ठरले. विभागीय स्पर्धेसाठी चारशे विद्यार्थ्यांची निवड झाली. अक्कलकुवा धडगाव तालुक्यासाठी पंधरा रुग्णवाहिकेचे लोकार्पण आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते झाले. त्यांनी आरोग्यसेवेत जबाबदारीने काम करण्याचे आवाहन केले. रुग्णवाहिकामुळे आरोग्यसेवेत सुधारणा होईल असा विश्वास व्यक्त केला. पिंपळनेर ते सटाणा रस्त्याच्या दुरावस्थेचा मुद्दा संसदेत. नंदुरबारचे खासदार गोवाल पाडवी यांनी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात पिंपळनेर सटाणा रस्त्याची दुरावस्थेचा मुद्दा मांडत खड्डे, अपघाताची शक्यता आणि प्रलंबित कामांवर चिंता व्यक्त केली. त्यांनी तातडीने काँक्रिटीकरणाची मागणी केली, ज्यावर स्पीकरने सकारात्मक उत्तर दिले.